Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आपल्या बऱ्याच जणींच्या घरात अशा पाण्याच्या प्लास्टिकच्या बॉटल्स असतात. आपण शक्यतो तर ह्या फेकून देतो, परंतु याचा आपल्या किचनमध्ये खूप चांगला असा उपयोग होऊ शकतो. तर त्यामुळं आजचा हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्ही यापुढं अशा बॉटल्स कधीच फेकून देणार नाहीत. आता माझ्याकडे असलेल्या ह्या छोट्या मोठ्या अशा आकाराच्या प्लास्टिकच्या बॉटल मी घेतल्यात. कोल्ड्रिंक, पाण्याच्या कुठल्याही बॉटल्स असतील त्या तुम्ही इथं यूज करू शकता. आणि हो, आज पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या. व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. आता काय होतं, आपण ज्यावेळेस किराणा भरतो तर त्यावेळेस अशा बॅगांमध्ये आपला किराण्याचा माल येतो आणि काही बरण्यांमध्ये, डब्यांमध्ये आपण भरतो आणि नंतर असेच पॅकेट राहतात. तर यात मुंग्या किंवा तांदूळ वगैरे असतील तर किडे जाऊ शकतात किंवा स्टोअर करताना पण आपल्याला व्यवस्थित भरता येत नाही. म्हणून हे असे जे पॅकेट असतात, ह्या ज्या अशा पिशव्या असतात, ह्या व्यवस्थित पॅक कशा ठेवायच्या, तर यासाठीच आपण आपल्या ज्या प्लास्टिकच्या बॉटल आहेत तर त्याचा यूज करणार आहोत. तर आता इथं माझी थोडी साखर उरलेली आहे, तर त्यासाठी मी साखरेचा हा पुडा घेतला आहे. आणि जी आपली प्लॅस्टिकची बॉटल आहे तर त्याचा जो समोरचा भाग असतो तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. थोडासा एवढा जो समोरील भाग येतो तेवढाच घ्यायचा आहे. आणि नंतर काय करायचं, ही जी आपली प्लॅस्टिकची पिशवी आहे तर ती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ज्या पाण्याच्या बॉटलचा जो वरचा भाग आपण कट करून घेतला आहे त्यातनं ही जी प्लॅ एक्स्ट्राची पिशवी आहे ती सगळी अशी काढून घ्यायची. आणि एक प्रकारे तुम्ही पाहू शकता की जसं एखादं कंटेनर वगैरे असतं तसंच हे तयार होतं. आणि त्यानंतर ती कॅरी जी कॅरी बॅग आहे तर ती आपल्याला फोल्ड करून एक आपलं जे साधे रबर येतात तर तो एक रबर लावून घ्यायचा, म्हणजे हे अगदी पॅक बसून जातं. आणि कधी काय होतं, कुठल्याही वस्तू किंवा आपल्याला स्टोअर करायच्या असतील, दुसऱ्या बरणीमध्ये भरायचे असतील तर भरायलाही सोपं जातं. आणि असं पॅकिंग करून ठेवलं तर त्याला मुंग्या किंवा आळ्या वगैरे काही होत नाहीत. तर आता हे माझ्या साखरेच्या डब्यात मला साखर भरायची असल्या असं खूप इझिली पटकन मी भरू शकते. आणि दुसरं म्हणजे की मुंग्या वगैरेही काही लागू शकत नाही. आता उन्हाळ्याच्या दिवसात बघा बऱ्याचशा मुंग्या होतात. आणि अशा पद्धतीने आपलं जे वरचं टोक असतं त्याला परत आपलं जे बॉटलचं टोपण आहे तर ते लावून घ्यायचं, म्हणजे एक प्रकारे एअरटाईटच असं आपलं हे सगळं स्टोअर होतं. तर ही टीप ट्रिक कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर सांगा.